राज्याच्या राजकारणात पुढील 3 ते 4 महिन्यात मोठ्या घडामोडी अपेक्षित आहेत. भाजप अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी पक्षाशी युती तोडण्याची शक्यता असून एकनाथ शिंदे यांच्या पक्षासोबत विधानसभा निवडणुकीला सामोरा जाईल. असे झाल्यास अजितदादा यांचे राजकीय भवितव्य काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीत भाजपचा झालेला दारुण पराभव अजितदादा यांच्याशी युती केल्यामुळे झाल्याचा दावा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रातील लेखात करण्यात आला. या लेखानंतर अजितदादा पवारांशी फारकत घेण्याबाबत चर्चा सुरू झाली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने राज्यात 48 पैकी 30 जागा जिंकल्या. एनडीएचा घटक पक्ष असलेल्या सत्ताधारी महायुतीला केवळ 17 जागा मिळाल्या होत्या. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मतदार वेगळा विचार करतात असे म्हटले जाते. असे असले तरी लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा परिणाम या दोन्ही राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकांवर होणार आहे. संघ भाजपचे राजकारण नेहमी पवार यांच्या विरोधात राहिले आहे. सिंचन आणि राज्य सहकारी बँक घोटाळ्यात अजितदादा पवारांचे नाव आल्यानंतर भाजपने पवारांवर कडवा विरोध केला होता. मात्र भाजपने अचानक अजितदादा यांच्याशी हातमिळवणी केल्याने भाजपच्या राजकारणाचा महत्त्वाचा मुद्दाच हरवला. त्यातच महायुती सरकारमध्ये अजित पवारांना उपमुख्यमंत्री करण्यात आल्याने जखमेवर मीठ चोळले गेले, अशी माहिती भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्याने दिली. या वर्षाच्या अखेरीस होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अजितदादा सोबत राहिल्यास काय परिणाम होईल, यावर भाजप नेतृत्व विचार करत आहे. खुद्द भाजपही पुढील निर्णयाविषयी संभ्रमात आहे. अजितदादा यांची साथ सोडल्यास भाजपवर पुन्हा वापरा आणि फेकून द्या नीती वापरल्याचा आरोप होईल, तर अजितदादा सोबत राहिल्यास नुकसान होईल अशी भीती आहे. परिणामी भाजप नेमका काय निर्णय घेणार याविषयीची उत्सुकता आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.